सर्वत्र आज बुधवारी पारंपरिक रंगपंचमी साजरी करण्यात आली. शहरातील निसर्गप्रेमी ग्रुपच्या वतीनं झाडांसोबत रंगपंचमी साजरी करून झाडे जगवा झाडे लावा हा संदेश दिला आहे. आज बुधवारी सकाळपासूनच रंगोत्सव साजरा करण्यासाठी शहर व परिसरात मित्रमंडळींसह महिला वर्गाची लगबग सुरू होती. शहराच्या प्रमुख रस्त्यासह चौका चौकात रंगोत्सवाचा आनंद घेण्यात व एकमेकांना रंग लावून आनंद लुटण्यात मित्रमंडळी मग्न होती. विविध कॉलनीतील महिलांनीही रंगोत्सवाचा आनंद साजरा केला. शाळा महाविद्यालयांना आज अघोषित सुट्टी असल्याने बच्चे कंपनी हातात रंगाच्या पिचकाऱ्या घेऊन आपल्या मित्रांच्या अंगावर रंग मारून आनंद घेत होते. शहरात गेल्या दोन वर्षांपासून निसर्गप्रेमी ग्रुपच्या वतीने शहराच्या विविध भागात जवळपास तीन हजार वृक्ष लागवड व वृक्ष संवर्धन केले आहे. निसर्गप्रेमींच्या परिश्रमातून डोलू लागलेली झाडे आता त्यांना बोलू लागली आहेत. बोलणाऱ्या व डोलणाऱ्या झाडांचे संवर्धन व्हावे यासाठी doctor Laxman Satpute, advocate Arun Suryavanshi, Sushil Dadgade, advocate Vaibhav Jadhav, Sachin Khamitkar, Mahesh Kavthe यांच्या पुढाकारातून आपण जोपासलेल्या झाडांचे संवर्धन व्हावे याकरिता झाडांना विविध रंगांनी सजवून खत पाणी घालण्यात आले व रंगपंचमीचा आनंद साजरा करण्यात आला. डॉक्टर उदय मोरे, संतोष राठोड, रवी अंकलकोटे, राहुल पोद्दार, गणेश माने, डॉक्टर तानाजी दुधभाते, महादेव शिंदे, रवी भोसले आदींसह आदी निसर्गप्रेमी ग्रुपच्या वतीने सर्व सदस्यांनी रंगोत्सवाचा आनंद लुटला. कडक उन्हाळ्याच्या उन्हात प्राणवायू व सावली देणाऱ्या झाडांसोबत रंगपंचमी साजरी करून निसर्गप्रेमींनी वृक्ष संवर्धनाचा संदेश समाजाला दिला आहे. मारुती कदम, उमरगा, Dharashiv.
आजच्या दिवशी रंगपंचमी साजरी करताना वेगवेगळ्या रंगामध्ये आपण वेगवेगळे जाती धर्म, वेगवेगळी नाती, वेगवेगळे मित्र या सर्वांना एकत्र करून आपण रंगपंचमी खेळतो. या गोष्टीचं भान आपण ठेवणं गरजेचं आहे की प्रत्येक रंग म्हणजे प्रत्येक व्यक्तिमत्व आहे आणि प्रत्येक रंग म्हणजे प्रत्येक जाती धर्मातला व्यक्ती आहे. त्यामुळे कुठलाही रंग हा रंगपंचमीला सुटत नाही, सगळे रंग एकत्र येतात. त्याप्रमाणे आपण सगळेजण या रंगपंचमीच्या माध्यमातून, या सणाच्या माध्यमातून सर्व जाती धर्मातील लोकांनी एकत्र येऊन एक मनानं हा सण साजरा करावा आणि तीच नाती कायम मनात जपावी, या सणाच्या निमित्तानं मी सांगू इच्छितो.
P I Bharade, Shrikant Bharade sir आपल्या सोबत आहेत. सर, एका बाजूला आज हिरवा रंग असेल, भगवा रंग असेल, हे जातीचे रंग या ठिकाणी समाजामध्ये विदारकता निर्माण करत असताना आपल्याला दिसून येत आहे. एक प्रशासन म्हणून काय सांगाल आपण?
प्रशासन म्हणून एक पोलिसाकडून सुद्धा सर्वांना आव्हान असेल की तुम्ही हा जो सण आहे तो मोठ्या उत्साहात साजरा करा, परंतु या सणाला कुठलंही गालबोट लागणार नाही याची मात्र तुम्ही दक्षता घ्या. आज या ठिकाणी बघतो शहरातील प- प्रतिष्ठित डॉक्टर असतील, पोलीस असतील किंवा वकील साहेब असतील किंवा उद्योजक असतील, सर्वजण एकत्र येऊन आनंदाने अतिशय हा अ, सण साजरा करत आहेत. तर आमचं हेच आव्हान आहे सर्वांना की मोठ्या आनंदात साजरा करा, परंतु कुठलंही गालबोट लागणार नाही याची सर्वांनी काळजी घ्या.
आज उमरगा शहरामध्ये रंगपंचमी हा पारंपरिक सण उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. आपल्यासोबत वैद्यकीय क्षेत्रातील तसेच न्यायव्यवस्थेतील आणि पोलीस प्रशासनातील काही रंगपंचमीमध्ये उत्साही सहभागी झालेले या ठिकाणी तरुण मित्रमंडळी आहेत. अ, पाहूया त्यांच्याकडून. हा सर, डॉक्टर लक्ष्मण सातपुते सर आहेत. सर, हे पारंपरिक आज रंगपंचमी साजरी केली जाते, कसं पाहता, एकूण कसा आनंद घेताय आज?